मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आटपाडी या ठिकाणी मार्केटमध्ये आलो होतो. तर आटपाडीचा आज शनिवारी बाजार असतो. बाजार बराच मोठा आहे. बाजाराविषयी आपण इतर माहिती पण घेऊया. थोडं काय काय प्राणी दिसते त्याच्याविषयी तुम्हाला मी डिटेल देतो. आणि मित्रांनो जर समजा मेथी, दसरा, शेवरी, सुबाबळ यासारखी जर चारा बियाणं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याबरोबर नक्की संपर्क करा. तर बघूया आता या बाजारात काय काय आहे आज. तर इथं एक आपले नेहमीचे जोडीदार आहेत ते, त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा एकदा. माईक.
शहाजी अनुशे.
गाव कुठलं?
आटपाडीच.
आटपाडीच होय. आज काय काय आणलंय?
400 आहेत, गाभण आहे चार.
ही जी काळ्या हिला कुठली म्हणायची? हिला
देशीच.
देशीमध्येच.
देशी.
हिची काय किंमत पडेल?
तिचे 17.5 सांगतोय.
होय. आणि गाभण आहे?
गाभण आहे.
किती टाइम बाकी आहे?
तिला एक 8 दिवस जाऊ.
आणि ती दुसरी काळी?
तिला एक 10 ते 12 दिवस. तिचे 15.5 सांगतोय.
होय. आता याच्या किमती सांगताय तुम्ही. आता म्हणजे मला तर भ्या वाटायचो काय किमती आहे, पण काय होणार काय याच्यामध्ये करून देणार?
नाही, कमी जास्त करून होणार की. हो, ते ना.
होय. आणि पांढरीमध्ये याच्यामध्ये
तिची 17 सांगतोय.
17. म्हणजे किमतीला घ्यायचं नाही, किमती तुम्ही ऍडजस्ट करून देणार आहे.
नाही नाही, बेच नाही देणार.
समजा जर घ्यायचीच म्हणली तर कमी जास्त करून देणार हा? तुमचा नंबर सांगा एकदा.
9370964610.
हा. होय. काय लोक काय म्हणते ते आम्हाला बाबा किमतीला सांगते, त्यामुळे ते म्हणते ते आयला काय घ्यावं का नाही काय,
किंमत जरी जादा सांगितली तर कमी करून देतोय आपण.
म्हणजे ऍडजस्ट करून घ्यायचीच म्हणलं तर कमी जास्त होणार ना.
हो हो.
तर मित्रांनो आपण आटपाडीच्या बाजारामध्ये आलो होतो आणि बाजाराचे शूटिंग आपण घेतले तर या क्वालिटीचे जनावर आहेत. बरेच लोक म्हणजे आम्हाला प्राणी व्यवस्थित दाखवत तरी गाभण आहे ती. कासे बिसेला जे काय घ्यायचं ते तुम्ही घेताना बघून घेऊ शकता. आणि बाजारात ही नेहमीच असतात, त्यामुळे काय तुम्ही येऊन गाठ घेऊन सुद्धा प्राणी खरेदी करू शकताय, काही अडचण नाही याच्यामध्ये. तर आता इथं पण बराच मोठा बाजार आहे. आपलं दुसरं जोडीदार आहे ते, त्यांच्याबरोबर पण आपण बोलूया. ओळखतच असाल तुम्ही मी, तर आपण बघू, दाखवतो तुम्हाला मी. तर यांनी आज एकच आणली आज.
हा, 2-3 उद्या विकल्या.
होय. हे कोटा क्रॉस असला का शेळी आहे बरं का.
हा, 3 पिल्ली.
तर पोट बीट चांगलं दिसतंय, त्यामुळं 2 ते 3 पिल्लं व्हायची शक्यता असते. तर आपण बघूया शेळीबद्दल बी काय काय सांगतात आणि कसं आहे आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं आहे.
नमस्ते. सुदाम बंडेकर.
बंडकर साहेब, हे काय सांगताय जनावराचे?
हे 17,000 सांगतोय.
सांगायला 17,
17 व्यापारी मागायला आली 15, 15.5.
15.5, 15.5 मागायला लागले.
हा, 3 पिल्ली घालत्या, कोटा क्रॉस मधले आहे.
कोटा क्रॉस.
हा,
होय. आणि ह्याच्यात बी वाईट काय मान सन्मान होईल जर घ्यायचं म्हणलं ना,
होईल होईल, काय अडचण नाही, काय अडचण नाही, देणार जमून साहेब.
जमून देणार ना?
होय होय होय, गॅरंटी शिळ आहे, पलूस मध्ये आपला गोठा आहे बघा.
बरोबर, ठीक आहे. तुमचं जोडीदार कुठे येतो? पलूसमध्ये तुमचा कोटा आहे का?
हो, पुरी आहे काय तिसरे येत आहे.
होय. दाताला कशी आहे? दुसऱ्या हाताची आहे.
हा,
बरोबर. मोबाईल नंबर सांगा तुमचा. हा,
9623029099.
ठीक आहे, ठीक आहे. कॉल केला तर का व्हॉट्सअप करायचं?
कधी पण कधी पण कधी पण कॉल करा, जमवून देतो शेळ्या.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. कॉल करू करा की रेकॉर्ड तुम्ही काय झालं
काय का?
शॉर्टमध्ये घेता का सगळं? बरोबर.
1 लाख करायला.
होय, आता किती झाले?
16,000.
हाय, होईल होईल, प्रयत्न करत राहा थोडं. होय, चांगलं आहे की केलंय का? जाणार आहे का लगेच का थांबणार आहे? थांबा एक 10 मिनिटं, मी शूटिंग बोलू आपण. हा,
अण्णा ए, अण्णा.
ही पण बघूया. तर ही शेळी आहे आणि हिच्या बरोबर ही दोन पिल्लं आहे ती. तर आपण ह्याच्या बरोबर पण बोलूया. अरे बोकडा आहे की काय? पाड बोकड का? या शेळी बरोबर ही शेळी बघा पहिल्यांदा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शेळी अशी आहे आणि त्याच्याबरोबर ही दोन एक पाड बोकड आहे. तर आपण विचारूया. दादा नमस्कार. नमस्कार म्हणजे नाव सांगा.
नमस्कार. आकाश वाल्मिक चंदनशिवे.
गाव कुठलं?
सोनके.
सोनके कुठलं आहे?
मोहोद.
मोहद. काय सांगताय शेळीचं?
शेळी 25,000 किंमत.
25 पिल्ला बरोबर.
हा, पाठबोकड खाली.
म्हणजे लय वंगाळ किंमत सांगितली. काय होत आहे कमी जास्त होणार?
कमी जास्त करू.
कसं असतं माहिती आहे का? लोकांनी आपण लय किमती सांगितल्या, माणसं घ्यायचे. तुमचं म्हणजे वाजवी किंमत म्हणजे काय होईल अंदाज? कमी जास्त होईल काय?
21,000 देऊ का फायनल.
होईल. तुमचा नंबर सांगा.
8 74 20 94 68 85.
हा. हा हा. कॉल केला जमतोय का? व्हॉट्सअप केलं पाहिजे?
हा, चालेल. हो हो, कॉल व्हॉट्सअप करा दोन्ही पण.
काय कॉल केलं तर चालतंय, व्हॉट्सअप केलं तरी चालतंय ना?
हा, चालतंय. हा.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो अशी जनावर आहेत. पाठ बोकुड आहे, हे शेळी बरोबर आहे. तर हे भैयाने किंमत सांगितली आहे. बघू जर समजा कोणाला पसंत असेल तर याचं स्वतः बघायचं. बाजार सकाळी 6 वाजल्यापासून वाईट कमी 9-10 वाजेपर्यंत चालतंय आहे नाही? तर बाजार आहे, नक्की भेट द्या. पुढं बघू अजून. तर ज्यांच्याकडे मोठ्या टपळा शेळ्या दिसतात आपण त्यांच्याबरोबर बघू. तर हे बघा, या अशा क्वालिटीची जनावर असेल तर तुम्हाला नक्की या आटपाडीच्या बाजारामध्ये मिळणार आहे. आणि ही कसं आहे जनावर माहिती आहे का? देशीमध्ये मोठं म्हणजे उस्मानाबादी जरी म्हणलं किंवा जरी समजा धनगरी शेळी या पद्धतीच्या शेळ्या आहेत. तर आपण बोलूया. ही बघा, कासा बिसायला चांगली मोठवाड गाभण जनावर दिसतंय. आपण
क्वालिटी त्यांना दाखव.
क्वालिटी मालक ती जायते का?
तीच आहे मालक.
होय, बरं बरं बरं.
क्वालिटी बद्दल सांगा मला जरा.
दादा नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं एकदा.
वाल्मिक चंदनशिवे.
गाव कुठलं?
सोनके.
सोनक्याचे तुम्ही.
हा.
म्हणजे काय सांगताय शेळीची किंमत?
शिळीचे 27,000.
गाभण आहे कसं?
गाभण आहे.
होय. आणि किती यात म्हणायचं?
याला ही तिसरी येत आहे.
तिसरं येत. होय. लय म्हातारी नाही काय नाही, मधले मधलं सर्व.
हा, मध्यम.
दाताला काय आहे?
जुळलेले.
जुळलेली. होय. तर मित्रांनो दाताला जुळलेली आहे, किंमत सांगितली त्यांनी. आपण त्यांना मोबाईल नंबर पण विचारू. जनावर खरेदी करताना दोन पैसे जास्त द्या, फक्त जनावर मोठं खरेदी करा. पुढं काय होतं, भविष्यामध्ये मोठ्या मापा शेळी असली का नाही तर आपल्याला त्याचं उत्पादन चांगलं निघते, दुधाला चांगली चालते, क्वालिटीमध्ये ही होते. तर आपण पुढे बघू, त्यांचा नंबर पण घेऊया. दादा नंबर सांगा बा एकदा तुमचा.
नंबर सांगा. 9767 9767 47 3173.
हां.
होय. तुमचं काय नाव?
वाल्मिक जालेंद्र चंदनशिवे.
न तुम्ही.